मित्रांनो, ओपन AIने ChatGPTच्या नव्या व्हर्जनची घोषणा केली. सगळ्यांना असं वाटत होतं की ते एका सर्च इंजिनची घोषणा करतील, पण त्यांनी त्याहूनही खूप जास्त मोठी घोषणा केलेली आहे आणि त्याचं नाव आहे chatgpt 4o. ChatGPT 4 जे प्रो मॉडेल आत्ता चालूच होतं त्याचं हे पुढचं व्हर्जन आहे आणि मुख्य म्हणजे हे व्हर्जन त्यांनी सगळ्यांसाठी फ्री करून दिलेलं आहे. यामध्ये खूप सारे अपडेट्स आलेले आहेत, त्यातले काही अपडेट्स आज आपण आत्ता वापरून बघणार आहोत आणि ते अत्यंत आश्चर्यकारक असे असणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊया chatgpt 4o जसं मी म्हटलं फ्री केलेलं आहे त्यांनी सगळ्यांसाठी, तर ते तुम्ही सगळे वापरू शकता. जगातील 50 भाषांमध्ये वापरता येतं. अनेक छोट्या मोठ्या सुधारणा तर आहेतच, पण तीन मुख्य गोष्टी याच्यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. आणि त्यातली पहिली गोष्ट आहे की रिअल टाईम. आता तुम्ही chatgpt बरोबर रिअल टाईम कन्व्हर्जेशन करू शकता ऑडिओच्या माध्यमातून. हे दुसरं फीचर आहे की आता तुम्ही बोलू शकता chatgpt बरोबर. आणि तिसरी गोष्ट म्हणजे विजन. तुम्ही एखादा फोटो देऊन किंवा अगदी कॅमेरा ऑन करून स्वतः बद्दल ChatGPTला प्रश्न विचारू शकता. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्यातलं जे विजन पार्ट आहे तो अजून माझ्या मोबाईलमध्ये अपडेट झालेला नाही, होईल हळूहळू आणि त्याच्यानंतर त्याचा पण डेमो करू. पण आज आपण ऑडिओचा डेमो करणार आहेत. त्यासोबत रिअल टाइम वेब ब्राउझिंग पण याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजेच काय की हळूहळू chatgpt आपल्या क्रोम ब्राउझरची जागा घ्यायचा प्रयत्न करत आहे. त्या गोष्टीबद्दल आपण नंतर बघूयाच, पण आता हा क्विक डेमो करूया. तर मी माझ्या मोबाईल फोनमध्ये पहिल्यांदा ओपन करतो ChatGPTचं ॲप. हे बघा, मी इथे chatgpt open करतो. ChatGPTमध्ये तुम्हाला मॉडेल दिसेल 3.5 एकदम जुनं होतं, त्याच्यानंतर 4 हे प्रोपेड मॉडेल होतं आणि 4o जे आहे ते सगळ्यांना दिसेल. तर मी 4o select केलेलं आहे आणि 4oमध्ये गेल्यानंतर आपण एक क्विक कन्व्हर्सेशन सुरुवात करूया. पहिल्यांदा मी हे चॅट ओपन करतो. इथे हा जो माईकचं चिन्ह आहे त्याच्यावर क्लिक करतो. Hey ChatGPT, how are you?
I'm doing great, thanks. How about you?
Yeah, I am doing good. I want your help. I am demonstrating your capabilities on a live video.
That's exciting. How can I assist you with the demonstration?
Okay, first let's start with translation. Whatever I am saying, just translate it in Marathi for me.
बिलकुल. तुम्ही मला सांगू शकता की तुम्हाला कोणत्या विषयावर प्रेझेंटेशन करायचे आहे आणि कोणत्या प्रकारच्या क्षमतांची तुमची इच्छा आहे दाखवायची?
Just chat with me in Marathi. माझ्याबरोबर मराठीमध्ये गप्पा मार.
पण आपण मराठीत बोलूया. तर तुमच्या प्रेझेंटेशनसाठी काय मदत हवी आहे?
मला प्रेझेंटेशनसाठी मदत नको, मला फक्त गप्पा मारायच्या आहेत. Ask me some question. मला माझ्याबरोबर मला काही प्रश्न विचार आणि गप्पा मार.
अरे वा, ठीक आहे. तर तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये रस आहे?
मला फिरायला आवडतं, पुस्तकं वाचायला आवडतात.
छान. तुम्ही आतापर्यंत कुठे कुठे फिरला आहात?
मी अनेक ठिकाणी फिरलेलो आहे. मला समुद्रकिनारी फिरायला खूप जास्त आवडतं. महाराष्ट्रात मी बऱ्याच ठिकाणी फिरलेलो आहे.
महाराष्ट्रातले समुद्रकिनारे खूप सुंदर आहेत. तुमचा आवडता समुद्रकिनारा कोणता आहे आणि तिथे काय खास वाटतं?
मला गोव्यामधले सगळे बीचेस आवडतात आणि कोकणातले पण खूप सारे बीचेस आवडतात. सिंधुदुर्ग आवडतं.
गोव्यातले समुद्रकिनारे खरोखरच अप्रतिम आहेत. तिथे तुम्ही काय काय केलं? पाणी खेळ, स्थानिक जेवण की नुसताच आराम केला?
तीनही केलं. स्थानिक जेवण पण आवडतं, ते मी खाल्लं, फिश खाल्लं बऱ्याच ठिकाणी आणि आराम तर करण्यासाठी गोव्याला मजाच येते भरपूर.
सही. गोव्यातले स्थानिक जेवण आणि समुद्रकिनाऱ्यावरचा आराम दोन्ही खूप आनंददायक असतात. तुम्ही कोणती फिश डिश आवर्जून खाता?
ओके, सो हे एक कन्व्हर्जेशन केलं आपण, मराठीमध्ये गप्पा मारल्या. आता आणखीन एक तुम्हाला दाखवतो की याच्यामध्ये काय कपॅसिटी आहे. मी एक नवीन चॅट सुरू करतोय आणि या नवीन चॅटमध्ये पहिल्यांदा इथे बघा, आपल्याला फोटो अपलोड करायचा ऑप्शन दिसतोय. तर मी एक फोटो अपलोड करतोय. माझ्याकडे हा फोटो आहे. हा पायथागोरसच्या प्रमेयाचा फोटो आहे, पण इथे कुठेही फोटोमध्ये लिहिलेला नाही आहे की हा पायथागोरसचा प्रमेय आहे. हा फोटो मी अपलोड करतो आणि मग चॅट सुरू करतो. I have uploaded one photo. Please explain me what is that. Explain the concept to me in details.
The image you uploaded is of a right angle triangle. Let me break down the key elements in the concept.
Okay, don't explain me in English. Explain it to me in Marathi.
हे तिरकस त्रिकोणाचे चित्र आहे. या तीन बाजू आहेत आणि एक कोन अंशाचा आहे. आता तिरकस त्रिकोणाचे मुख्य घटक समजून घेऊया. 1. बिंदू आणि बाजू. या त्रिकोणात तीन बिंदू आहेत, A, B आणि C. अंशा कोणाच्या विरुद्ध बाजूला हायपोन्यूज म्हणतात.
ओके, ठीक आहे. Thank you.
तुम्ही काळजी घ्या. काही मदत लागली तर नक्की कळवा. धन्यवाद.
मला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. मी इंटरव्ह्यूला जाणार आहे. मार्केटिंग मॅनेजरच्या पोझिशनसाठी इंटरव्ह्यू आहे, तर मला नक्की कोणत्या प्रश्नांची तयारी करावी लागेल?
मार्केटिंग मॅनेजरच्या मुलाखतीसाठी खालील काही महत्त्वाचे प्रश्न असू शकतात आणि त्यांची तयारी कशी करावी हे बघूया. 1. स्वतःची ओळख द्या. तुमच्या शिक्षणाची आणि कामाच्या अनुभवाची माहिती सांगा. तुमचे कौशल्य आणि त्यांचे कसे वापरले हे उदाहरणांसह सांगा. 2. Marketing strategies. एक किंवा
कन्व्हर्जेशन थांबवायचं असेल तर स्क्रीनमध्ये कुठेही क्लिक करा आणि कन्व्हर्जेशन क्लोज करा.
एवढंच नव्हे तर जे काय आपण बोललेलो आहे ते पुन्हा इथे टेक्स्टमध्ये टाईप करून पण दिसतं. सो तुम्ही चॅटमध्ये टेक्स्टमध्ये पण करू शकता. यासोबत वेब ब्राउझिंग आहे, रिअल टाईम सर्च आहे आणि विजन आहे. विजन तर खूप जबरदस्त आहे, अजून ते माझ्या फोनमध्ये फीचर आलेलं नाही आहे. पण जर आपण बघितलं की बोलता बोलता, आता जसं मी इंटरव्ह्यूचा प्रश्न विचारला की मला इंटरव्ह्यूला जायचं आहे, ते बोलता बोलता जर मी कॅमेरा ऑन केला, सेल्फी मोडमध्ये ठेवला आणि सांगितलं की आत्ता मी इंटरव्ह्यूला चाललो आहे तर मी बरा दिसतोय का किंवा मला काय इम्प्रूव्हमेंट करता येईल, तर अगदी ते विजन चेक करून माझे कपडे बरोबर आहेत की नाही, केस बरोबर आहेत की नाही, हे पण मला रिअल टाईममध्ये सांगण्यात येईल. आणि हे आहे विजन फॅसिलिटी. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत मित्रांनो ज्या आपल्याला आत्ता रिअल टाईम करता येणार आहेत. हळूहळू हा AI आपल्या लाईफमध्ये इंटिग्रेट व्हायला सुरुवात झालेला आहे. काल मी एक आर्टिकल बनवलेलं, लिहिलेलं, त्याच्यामध्ये मी सर्चबद्दल लिहिलेलं, पण मी पण जुन्या जमान्याचा आहे, कारण मी कम्प्युटरपासून डेस्कटॉपपासून सुरुवात केलेली. तर माझ्या डोक्यात असं होतं की सर्च म्हणजे टाईप करून करणारा सर्च, पण ॲक्च्युली सर्च बदललेला आहे. आता आपण बोलतोय, व्हॉइस कमांड देतोय आणि ते खरं सर्च आहे, व्हॉइस सर्च जे आहे, आणि ते ChatGPTने आत्ता ते ओपन AIने लॉन्च केलेलं आहे. आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे पुढचा आपला सगळा प्रवास, कारण आता आपण रिअल टाईममध्ये इंटरनेटवर जे पण गोष्ट आपल्याला करायची ते करू शकतो. हे फीचर कसं वाटलं ते मला सांगा, हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. क्विकली बनवलेला आहे. हे जे फीचर मी आता तुम्हाला सांगितलं, हार्डली 3-4 तासापूर्वीच अमेरिकेमध्ये लॉन्च झालेलं आहे. आणि ट्विटरवर जर तुम्ही बघितलं तर असे खूप सारे उपाय, खूप सारे उपयोग तुम्हाला दिसतील, लोक कशा प्रकारे वापरत आहेत. आणि it's quite interesting and fascinating. Thank you, thanks a lot.